बाबळ वाढले लोक जाऊ नाही. हॅलो.
सांग आता.
तर आता आपण आलो इथं पाडळी या गावात सातारा रोडला बावधनच्या बगाडाच्या वाघाचं लाकूड नेण्यासाठी. तर कसं नियोजन झालं आणि माणसं कशी आली, कशानं कशानं काय काय नियोजन, कुणी कुणी काय काय केलं, गावानं काय नियोजन मिटिंगमध्ये झालं आणि आता नियोजन काय आहे ते सांग.
आता काय आहे, आम्ही बावधनकर समस्त बावधन ग्रामस्थ मंडळ हे बगाडाची सगळ्या महाराष्ट्रात आणि किंबहुना भारतामध्ये तर बावधनची यात्रा प्रसिद्ध, बगाड म्हणून प्रसिद्ध आहे. आज पाडळी या गावामध्ये ना आम्ही सर्वजण बावधन ग्रामस्थ सगळीजण आपण वागल्याचं लाकूड नेण्यासाठी इथं आलेलो आहोत. <clears throat> Bavdhan ग्रामस्थ आता पहिल्यांदाच एक यात्रा कमिटीतली ग्रामस्थ काय हे आली होती, या गावामध्ये बघितली त्यांनी, ती वागल्याची बाबळ बघितली, बाबळ त्यांनी माप बघितलं, बाबळ त्यांना पसंत पडली. पसंत पडल्यानंतर बावधन गावात संपूर्ण यात्रेच्या कमिटीनं आणि ग्रामस्थांनी मिळून मिटिंग घेतली होती.
त्या मिटिंगमध्ये नियोजन झालं की बाबा या गावामध्ये बाबळ आहे वागल्यासाठी, आपल्याला तिथं जावंच लागेल आणि ती बाबळ आपल्याला आणावी लागेल. म्हणून आज सगळी ग्रामस्थ, 28 तारीख आहे आज, सगळी ग्रामस्थ पाडळी गावात आलेलो आहे. बाबळीचं ते लाकूड, वाघल्याचं लाकूड पसंत पडलेलं आहे, ते आता पूर्ण काढलेलं आहे, तयारी झालेली. आता थोड्या एक तासा दीड तासानंतर सगळे ग्रामस्थ मिळून ते लाकूड <clears throat> ट्रॉलीत किंवा ट्रक याच्यात भरतील. आणि ग्रामस्थांनी तिथं सूचना दिली होती की सगळ्यांनी येताना चारचाकी गाडीने यायचं आहे, टू व्हीलरवर कुणीही यायचं नाही, ही महत्त्वाची सूचना दिली होती. कारण लहान मुलं किंवा तरुण पिढी संपूर्ण टू व्हीलरवर प्रसिद्ध, टू व्हीलरवर यायला लागते. वाटेनं जर लोकांना, मुलांना काही इजा होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी तेही काळजी घेतली होती की तुम्ही येताना फोर व्हीलरच घेऊन या. त्याच्यामुळं संपूर्ण ग्रामस्थ बावधन गावातले, बावधन परिसरातले आज या ठिकाणी बाबळीचं लाकूड न्यायला आल्यात. बाबळीचं लाकूड पाडळी गावकऱ्यांनी दिल्याबद्दल पाडळी ग्रामस्थांचं बावधन ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
बरं, आता लाकूड भेटत नाही. आपण गेल्या वर्षी 25 बाबळींची लागण केली. ह्याच्या अगोदर मी प्रत्येक शेतकरी बाबळ राखत आहे किंवा लावत आहे.
हो.
तर ह्या वर्षीचं नियोजन काय असणार की बाबा बाबळी लावणार ते हे इतक्या लांब आपल्याला यावं लागतं, श्रद्धेचा भाग झाला त्यांचा, त्या मालकाने दिली आपल्या बावधन गावाला बाबळ.
बरोबर आहे.
पण झाडाचं प्रमाण कमी आलं, तुमचं काय म्हणणं आहे?
मी विशेषतः बावधन आणि बावधन परिसरातील ग्रामस्थांना आणि सर्व शेतकऱ्यांना मी माझ्या वैयक्तिक विचारानुसार मी वैयक्तिक आव्हान असं करीन की बावधन ग्रामस्थांनी ना संपूर्ण जे जून महिन्यात गव्हर्मेंट, महाराष्ट्र शासन झाडे लावा झाडे जगवा अभियान राबवत असतं, त्या पिरियडला बावधन ग्रामस्थांनी प्रत्येकानं
राबवलेले मागं बी आपण अजून बी राबवतो.
नाही नाही, प्रत्येकाने ना कंपल्सरी आपल्या शेतीच्या बांधाच्या कडेला कंपल्सरी 5 का होईना झाडं लावावीत, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला किंवा ग्रामस्थांना किंवा यात्रा कमिटीला यांना आहे ना बाहेरलं बघायला जायला त्रास होणार नाही, आपल्या इथंच झाडं मिळतील. येणाऱ्या 25-30 वर्षाचा विचार जर केला आपण पुढल्या 50 वर्षाचा, तर प्रभावीपणे ग्रामपंचायतीनं, महाराष्ट्र शासन आणि सहकार्य सोसायट्या यांनी प्रभावीपणे ते राबवलंच पाहिजे की बावधन गाव आणि बावधन परिसरात बाबळीची झाडं लावणे आणि ते नीटनेटके जगवणे. मी की वाढदिवस मुलांचे साजरे करतात, आईवडिलांचे साजरे करतात, मग त्या पिरियडला एक फळाचं आणि एक बाबळीचं हे कंपल्सरी झाड लावावं असं मी ग्रामस्थांना आवर्जून आवाहन करीन आणि मीही तो प्रयत्न अंमलात आणणार. आम्ही तेवढं करू की पुढल्या 50 वर्षाचा विचार करून त्या बाबळीच्या रोपांची लागण करणं आम्हाला गरजेचं आहे.
प्रभावीपणे बावधन ग्रामपंचायतीनं, शासनानं, महाराष्ट्र शासनानं बाबळीची झाडं गेल्या वर्षी ग्रामपंचायतीनं प्रत्यक्षात आणली होती आणि ती बावधन गावात ठराव शेतकऱ्यांना दिलेली आहेत आणि त्या शेतकऱ्यांनी ते बाबळीच्या झाडाचं संगोपन करायला सुरुवात केलेली. पण ह्या वर्षी, गेल्या वर्षी 1000 असतील तर ह्या वर्षी 10,000च्या पट्टीत घेऊया आपण. ग्रामपंचायत आपल्याला सहकार्य करेल, ग्रामस्थ संपूर्ण सहकार्य करतील आणि आम्ही नक्कीच बाबळीचं आणि एक फळाचं प्रभावीपणे वृक्षारोपण आम्ही प्रभावीपणे राबवू. <clears throat> नक्कीच आम्ही प्रभावीपणे राबवू तेवढं.
इथं जे बाबळ पाडळीगावच्या ग्रामस्थांनी दिलेले आहे, मी त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो, कारण त्यांनी नुसती बाबळच दिली नाही तर बावधन येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे जेवणासह इथं जे काय वस्तू लागतात त्यांनी इथं उपलब्ध करून दिल्यात. त्याबद्दल बावधन व बावधन ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानत आहे.